तोरणा गड हा फक्त शिवाजी महाराजांचा पहिला विजय नव्हता, तर तो होता इतिहास घडवण्याची पहिली घोषणा. महाराजांनी तोरणा जिंकल्यानंतर फक्त गड नव्हता मिळवला, तर मिळवली होती एक चळवळ, एक लाट, एक आशा. पहा बरं, एक सोळा वर्षांचा तरुण कोणत्याही राजकीय, आर्थिक किंवा सामर्थ्याशिवाय एका किल्ल्यावर झेंडा फडकवतो. हा केवळ विजय नव्हे, ही होती सत्तेच्या विरुद्ध उठवलेली तलवार. ही होती अधिकाराच्या विरोधात पेटलेली मशाल. तोरण्याच्या भिंतींनी खूप काही पाहिलंय. कधी महाराजांचे सैनिक युद्ध करून परतले, कधी तलवारीतून झरलेलं रक्त या मातीत मिसळलं, कधी मावळ्यांनी इथं आपल्या घराचं नाव घेत शेवटचा श्वास घेतला आणि कधी महाराजांनी गडावर उभं राहून संपूर्ण महाराष्ट्रासाठी निर्णय घेतले. तुम्ही आज जर कोणत्याही तरुणाला विचाराल, तुझं प्रेरणास्थान कोण, तर तो म्हणतो छत्रपती शिवाजी महाराज. आणि ह्या प्रेरणेसाठी बीज कुठे पेरलं गेलं? तोरण्यावरच. हा गड फक्त पाहण्याचा नाही, तो अनुभवण्याचा आहे. तुम्ही पावसात चढत असाल, पाय घसरत असतील, पण वर पोचल्यावर जेव्हा गडमाईचं मंदिर दिसतं, तेव्हा वाटतं सगळं सार्थक झालं. गडावर असलेली वारे, ढगांची जादू आणि त्या पायऱ्या सर्व सांगत असतात एकच गोष्ट, ही जमीन साधी नाही, ही पवित्र आहे. आजच्या काळात आपण जर निर्णय घेण्यात गोंधळतो, तर महाराज आठवतात. तेव्हा कोणी मोठं सैन्य नव्हतं, कोणतं मोठं पाठबळ नव्हतं, फक्त विश्वास होता, आपल्यात काहीतरी मोठं करायची ताकद आहे. प्रत्येक मराठी माणसाने एकदा तरी आयुष्यात तोरणा किल्ल्यावर जायलाच हवं, कारण तुम्ही जेव्हा या गडावर पाय ठेवता, तेव्हा तुम्ही फक्त ट्रेक करत नसता, तुम्ही चाललेले असता इतिहासाच्या पावलावर. आज जर तुमचं स्वप्न मोठं आहे आणि वाटतंय की लोक काय म्हणतील, तर महाराज आठवा, ज्यांनी कोण काय म्हणेल याकडे लक्ष दिलं नाही, फक्त एकाच गोष्टीकडे लक्ष दिलं, धर्म, स्वाभिमान आणि मातृभूमी. तोरण्यावर उभं राहून डोळे मिटा. तुम्हाला आजही वाटेल मावळ्यांचे आवाज घुमत आहेत, ढोल ताशा वाजत आहेत आणि शिवरायांच्या हुंकाराने संपूर्ण गड पुन्हा जागा होतोय. कधी वाटतं, जर गड बोलू लागले तर ते काय सांगतील? तोरणा किल्ला म्हणेल, मी पाहिलंय शिवरायांचं स्वप्न, त्यांचा निर्धार, त्यांचा लढा, आता तुझंही स्वप्न पूर्ण कर. गडावरून खाली पाहताना वाटतं, स्वराज्य फक्त महाराजांनी मिळवलं नाही, तर ते प्रत्येकाच्या मनात निर्माण केलं. आजही तोरणा किल्ला आपल्याला सांगतो, तू लढ, कारण तू महाराजांचा वारसदार आहेस. तोरणा किल्ला म्हणजे मातृभूमीवर प्रेम व्यक्त करण्याचं एक रूप आहे. ही जागा आहे स्वराज्याच्या जन्माची, जिथून शिवराज्याभिषेकाचं स्वप्न पहिल्यांदा डोळ्यांत आलं, ते इथे, याच गडावर. जय भवानी, जय शिवाजी. तोरणा किल्ला म्हणजे स्वप्न, श्रद्धा आणि स्वराज्य.